तर एकही असा कलर सोडावा असा वाटणार नाही. तर ही एक नवीन साडी आपल्याला पाहायला भेटली. हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहे सुंदरशा साडीच्या शॉपमध्ये आणि त्या साडीच्या शॉपमध्ये आपल्याला काय काय स्पेशल बघायला भेटणार आहे. आणि आता येत आहे संक्रांत, तर आपल्याला ह्या ताई दाखवणार आहे की ह्या शॉपमध्ये त्यांच्या काय काय आहे. तर ताई तुम्ही आधी सांगा तुमच्या शॉपचं नाव आणि कोणत्या एरियामध्ये आहे.
माझ्या शॉपचं नाव आहे dream boutique. हे Dream boutique.
Dream boutique, okay.
आपल्याकडे साडी आणि ड्रेस मटेरियलची सगळी व्हरायटीज असतात.
अच्छा
आपलं शॉप इथे एम टी एन एलच्या समोर रेमंड शोरूमच्या बाजूला रे नील रेसिडेन्सीमध्ये आहे, शॉप नंबर तीन.
अच्छा, ओके ओके. आणि काय काय साड्यांची तुमच्या इथं स्पेशालिटी आहे ते पण सांगा थोडक्यात.
आपल्याकडे साड्या सगळ्या रेंजमध्ये अवेलेबल असतात. तीनशेपासून वीस बावीस हजारापर्यंत सगळी रेंज अवेलेबल आहे.
ओके
आपली स्पेशालिटी म्हणजे मी साडी मिसमॅच करून देते. तुम्हाला जर एखाद्या ओकेजननुसार मी ती साडी तुमच्यासाठी डिझाईन करून देणार, तुम्हाला पाहिजे तशी साडीचे कॉम्बिनेशन, त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाउजेस करून देणार.
ओके.
तसंच आपल्या प्रक ते सिल्कची साडीची खूप व्हरायटी आहे. सिल्कमध्ये माझ्याकडे तीन हजारापासून प्युअर सिल्क नारायणपेठ स्टार्ट आहे. ते तुम्ही पैठणी, गडवाल सिल्क, इरकल, कापसे पैठणी, येवला, तिथून आपण साडीचं बऱ्यापैकी स्टॉक सिल्कचा तिकडनं आणतो आणि तुम्हाला त्याच रेटमध्ये आपल्याकडे मिळ मिळणार.
आणि दुसऱ्या कापसे पैठणी, ओके ओके. तर आता तुम्ही आम्हाला एक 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 सगळं दाखवा आणि स्पेशल संक्रांतीसाठी काय आहे तेही दाखवा.
आपल्याकडे स्टार्टिंग ही तीनशे रुपयाची रेंज स्टार्ट आहे. तीनशे, चारशे, पाचशे अशी सगळी व्हरायटी तुम्हाला पाहिजे.
अच्छा, ह्या तीनशे आणि ह्या चारशे पाचशे.
चारशे, पाचशे अशा ह्याच्यामध्ये. हे चारशेवाली आहे, पाऊचमध्ये पॅकिंग येणार. हे फाईव्ह हंड्रेडला येणार, सॉफ्ट मटेरियल येणार, वॉशेबल पण आहे.
ही कशामध्ये येते पण?
हे सेमी सिल्कमध्येच येते. हां, हे पल्लू, ब्लाऊजला पण असे हे south pattern, brocade Paithani, ब्रॉकेडमध्येच ह्याच्यामध्ये येते.
अच्छा, पूर्ण एकाच कलरमध्ये, थोडं south pattern तशीच आहे ना ती?
पाचशे रुपयाच्या रेंजमध्ये द्यायला घ्यायला गिफ्टिंगसाठी तुम्ही लग्नासाठी प्रोग्रामला पण होऊन जाईल.
पाचशेला आहे. छोट्या मोठ्या प्रोग्रामला पण होते.
हे सेमी पैठणी आहे, ह्याची रेंज दोन हजार आहे.
अच्छा, दोन हजार पासून सेमी पैठणी स्टार्ट आहे.
सेमी पैठणी स्टार्ट आहे.
आजकाल सगळ्या ठिकाणी पैठणी फार महत्वाची आहे, मग ती कमी रेंजची असेल तरी चालते, जास्त रेंजची असेल तर बघा ही किती सांगितली ताई तुम्ही?
हो, दोन हजार.
दोन हजार पर्यंत.
तर ही दोन हजारची पैठणी आहे. बघा आपल्याला पाच सहा हजाराची वाटेल अशी दिसत आहे. पैठणी भरपूर प्रकारचे असतात, जास्तही आहे त्यांच्याकडे पण आहे आणि आपण बघतो पण दोन हजारची पण आपल्याला जर घेता येत असेल तर दोन हजारची पण आहे.
तुम्हाला अठ्ठावीसशे ते तीन हजारच्या रेंजमध्ये बसते.
म्हणजे आधी आपण पाहिली दोन दोन हजारची.
एकदम मटेरियल दोन हजारच्या रेंजमध्ये.
ओके.
आता ही तीन हजारच्या रेंजमध्ये येते. एकदम सॉफ्ट मटेरियल येणार ह्याचं.
आणि थोडी त्यापेक्षा थोडी शायनिंग मध्ये पण फरक पडेल.
हां, ह्याच्यामध्ये जो पल्लू येतो तो महाराणी पल्लू येतो.
अच्छा, वाव, खूपच छान. आणि थोडं हे कॉपरचं आहे वाटतं ना, हे कॉपर मध्ये आहे.
हां, कॉपर जरी आहे, कॉपर जरी आहे. त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार पिंक कलरचा
तर ज्यांना हा कलर आवडत असेल बघा तीन हजार पर्यंत आहे. तर यामध्ये आपल्याला बघा सगळे कलर आहे. आता हल्दी सेरेमनीला पण आपण वापरत असतो किंवा ग्रीन वापरत असतो, काही काही प्रोग्रामला आपल्याला ग्रीन लागत असतो. तर यांच्याकडे सगळ्या प्रकारचे कलर आल्यावरती मिळते.
मिळणार. साडेपाच हजारच्या रेंजमध्ये पैठणी आहे. ह्याच्यामध्ये सिक्स्टी पर्सेंट प्युअर असतं आणि फॉर्टी पर्सेंट तन्ना सिल्क असतं मिक्स.
तन्ना सिल्क.
हां, त्याला सिक्स्टी फॉर्टी पैठणी म्हण, ही सेमी पैठणीमध्येच जाते, पण ह्याचा लुक एकदम प्युअरचा येणार.
ओके, पण ही पैठणी कोणती आहे? सेमी पैठणी.
तुम्ही घातल्यानंतर कोणी बोलणार नाही की ही तुमची साडी सेमी आहे म्हणून.
ओके. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एवढे कलर दिसत आहेत तर एकही असा कलर सोडावा असा वाटणार नाही, एवढे सुंदर कलर आहेत.
हम्म.
वाव, एकदम खूपच सुंदर वाटतंय कलर. आणि ग्रीन कलर आता ओटी भरण्याचे प्रोग्राम असतात, साखरपुड्यासाठी स्पेशल खूपच छान कलर आहे.
ओके, हां, साखरपुड्यासाठी वगैरे घेऊन जातात स्पेशल.
तसे हे बाकीचे कलरही आपल्याला दिसतच आहे. आपण एक हातावर लावून बघू. बघा इतकी सुंदर दिसत आहे ग्रीन कलर, सगळ्यांचा आवडता ग्रीन कलर आणि खूपच छान वाटते.
मटेरियल पण एकदम सॉफ्ट.
असं दहा दहा पंधरा पंधरा हजाराच्या वरती पण छान. हे कितीला सांगितले तुम्ही?
साडेपाच हजार.
साडेपाच हजार.
हँडमेड पैठणी आहे.
अच्छा, सगळं हँडवर्क केलेलं,
हां, हँडवर्क केलेलं आहे. तुम्ही ह्याचं पाठीमागून बघू शकता त्याची फिनिशिंग.
एकदम छान,
हे फ्रंट आणि बॅक दोन्हीकडनं सेम असते. ही सेल्फमध्ये आहे, सेल्फ कलर एकाच कलरमधली आहे.
पूर्ण एक कलर. काही काही जणांना कॉन्ट्रास्ट जास्त आवडत असतो, काहींना प्लेन पण आवडत असतो.
हम्म. हो, हे डबल पल्लू आहे हा.
तर
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटून जातील.
ही कितीला?
हे अकरा हजार रुपये, अकरा हजार.
ती अकरा हजारची
त्याच्यानंतर ही पण प्युअर सिल्कमध्ये येते, पण कडियाल पैठणी म्हणून आहे.
कडियाल पैठणी.
हां, ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार रेड कलरचा.
ओके,
ह्याची स्टार्टिंग रेंज आहे आठ हजार रुपये.
आताच आपण बोललो होतो की आता संक्रांती स्पेशल आपल्याला साड्या दाखवणारच आहेत. तर बघा ही कडियाल पैठणी आहे आणि ही कितीला सांगितली ताई?
आठ हजार.
आठ हजाराची. तर संक्रांतीलाही तुम्ही वापरू शकता आणि अशी पण वापरू शकता. तर बघा त्यामध्ये तुम्हाला कलर भेटेल ब्लॅक
पैठणी आहे ती प्युअरमध्ये फॅन्सीमध्ये जाते. ह्याला मुनिया बुट्टी आहे.
मध्ये मुनिया बुट्टी आणि पदरावरती पैठणी
हां, मुनिया बुट्टी आहे. पदरावरती पॅरट आणि पिकॉक दोघांचं दिलेलं आहे त्यांनी कॉम्बिनेशन.
पिकॉकचा आहे. ही कितीपर्यंत?
हे चौदा हजारापर्यंत येतं.
चौदा.
फक्त ही मधली बॉर्डरच फक्त मुनियाची ना ही?
हा बुट्टी आहे ती मुनिया बुट्टी दिलेली आहे. मुनिया बॉर्डरमध्ये पाहिजे असेल तर मुनिया बॉर्डरमध्ये सुद्धा आपल्याकडे व्हरायटी आहे.
हा, म्हणजे ही आतमध्ये आहे.
हा, आणि ही मुनिया बॉर्डरमध्ये येते. हे प्युअर हँडलूममध्ये, ह्याचं तुम्ही बघू शकता की ह्याची जरी ती सुद्धा हँडमेड आहे.
ओके. हो, तर इथं मुनियाची डिझाईन आहे आणि आतमध्ये हिला कोणती म्हणतो आपण?
हम्म. हेच हे प्युअर सिल्क. ही मुनिया बॉर्डरमध्ये पैठणी, मुनिया बॉर्डर.
फक्त मुनिया बॉर्डर, पण ही डिझाईन आपली नॉर्मल आहे ही मधली.
हा हा, बाकी हे महाराणी बुट्टी येणार त्याला,
हा, मग तेच म्हणतं, ही महाराणी वाटते. ओके.
बुट्टी महाराणी येणार.
आणि खूपच सुंदर सुंदर एकदम मोठे पॅरेटमध्ये आहे.
फॅन्सी पल्लू आहे.
बाकीचे आपण थोडे छोटे पाहिले, हे थोडे मोठे. हे कितीपर्यंत ही?
हे वीस हजारापर्यंत येते, कारण का प्युअर हँडमेड आहे.
ही वीस हजारची.
मार्केट प्राइस तसं बघायला गेलं तर ह्याची तुम्हाला अठ्ठावीस तीस हजार रुपये.
ओके.
ह्याच्यामध्ये ही आसावरी बॉर्डरमध्ये येते पैठणीमध्ये.
अच्छा, आसावरी बॉर्डर हे नाव कसं काय, मी पण पहिल्यांदाच ऐकते.
हा, ही जी बॉर्डर आहे ना त्याला आसावरी बॉर्डर म्हणतात.
अच्छा अच्छा, ही रेड मध्ये दिसते, ही
हा, आणि ह्याला मुनियाचं त्यांनी हे केलेलं आहे, काठाला दिलेलं आहे.
काठाला दिलेलं आहे. तर ही एक नवीन साडी आपल्याला पाहायला भेटली, आसावरी बॉर्डर, नवीनच आहे
हम्म. हा त्याचा फॅन्सी असा पल्लू आहे.
आणि पूर्ण मध्ये येल्लो.
कॉम्बिनेशन हा रेड कलरचा त्याच्यावरती डिझायनर असं ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलाय.
ओके ओके.
हे आठ हजार पाचशे प्युअर सिल्कमध्ये महाराणी पैठणी प्युअर सिल्कमध्ये कॉम्बिनेशन.
आठ हजार पाचशे महाराणी पैठणी.
हे लग्नासाठी सुद्धा नवी नवरी हे वापरलं जातं.
हो, आणि हा कलर तर एकदमच म्हणजे तसं पाहायला गेलं तर पैठणीचे सगळेच कलर सुंदर असतात, तर त्यात कलरचं काय आपण बोलू शकत नाही.
सगळे कलर सुंदर असतात. ही एक आहे लोटस पैठणी.
अच्छा, काठावरती लोटस आहे म्हणून, आणि बाकी पैठणीचं लुक,
हा, लोटसची बुट्टी आहे, लोटस बॉर्डर आहे.
आणि आतमध्ये पूर्ण लोटसच आहे, यात पॅरट किंवा पिकॉक वगैरे काहीच नाही, म्हणून लोटस पैठणी.
हा, नाही नाही, लोटस पैठणी आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल ह्याला. हे नऊ हजार. पटोला पैठणी, पटोला प्रिंट येणार मध्ये बॉडीला आणि बॉर्डर त्याची पैठणीची राहणार आहे.
अच्छा,
प्युअर सिल्कमध्ये येते ही.
एक अशी पटोला साधी वेगळी पण असते आणि ही पैठणीमध्ये पण.
हा, ही पैठणी पटोलामध्ये येते. ह्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. ही सोळा हजार रुपये.
सोळा हजार.
डॉक्टर, तहसीलदार वगैरे लोकांसाठी कॉटन पैठणी हे आहे कम्फर्टेबल, की जे लोक ऑफिसला सुद्धा त्यांना पैठणी घालायची तर सिल्कची घालू शकत नाही, तर ही कॉटन पैठणी हा नरम सॉफ्ट येते आणि ही हँडमेड असते.
त्यामुळे ही थोडी कॉटन आणि नरम पण लागेल आणि जड नाही, म्हणजे हे होणार नाही, खराब पण होणार नाही, ताणले जाणार नाही.
हां, खराब नाही होणार. हे पाच हजारच्या रेंजमध्ये येते कॉटन पैठणी. त्याच्यानंतर एक पैठणी एक कलांजली पैठणी म्हणून येते. कलांजली, हां, कलांजली पैठणी ही सेल्फमध्ये येते आणि ही त्याची बुट्टी आहेत म्हणून त्याला कलांजली पैठणी म्हणतात.
कलांजली,
ही ऑल ओव्हर साडीला सेम बुट्टी येते स्टार्ट टू एंड.
वाव,
हा त्याचा महाराणी पल्लू असतो आणि साडीची पूर्ण साडीला
पूर्ण प्लेन आहे आणि हा पूर्ण पदर असा राहील.
कलांजलीनं सोळा हजार.
सोळा हजार.
ही एक नवीन पैठणी आता आले, फॅन्सी जरीमध्ये येते, बॉर्डरवरती ही जरी येते पूर्ण.
फॅन्सी जरी म्हणजे कशाने काढलेले म्हणून फॅन्सी जरी म्हणजे असं डिझाईन?
हा, की आपली पर्टिक्युलर जी पैठणीची बॉर्डर आहे ही त्याला नाही आहे आणि हे त्याच्यावरती फॅन्सी पॅचेस टाकलेले आहेत.
अच्छा अच्छा,
हे पण हँडमेडमध्येच येतात.
पूर्ण हँडलूमच साडी. ज्यांना व्हाईट मध्ये पाहिजे असेल तर व्हाईट मध्ये पण आहे.
तुला मी हे ओपन करून देते. ही अठरा हजार, अठरा हजार
अठरा हजार. अच्छा, गडवाल सिल्क आणि खूपच मोठे पण काठ आहे.
प्युअर गडवाल सिल्कमध्ये येते.
कॉम्बिनेशन पण खूप सुंदर, एकदम लाईट, दोघंही लाईट कलर आहे, म्हणजे डार्क नाही आहे.
हां,
तर ही अठरा हजाराला आहे गडवाल सिल्क.
गडवाल सिल्क आहे. ही पण एक गडवाल सिल्कमध्येच येते, पण ही आपण जी पाहिलेली त्याला गोल्डन जरी आहे आणि ह्याला मुनी मिनार भरलेली जरी आहे.
आणि याला मिनार.
हां, मिनार. ह्या वीस ते बावीस हजारच्या रेंजमध्ये ह्या साड्या येतात.
अच्छा, ही अठराची सांगितली आणि ही वीस हजारची.
हम्म, हे वीस हजार, कारण का ह्याच्या बॉर्डरवरची जरीवरती मिनार आहे, प्राईस जरा जास्त आहे.
ओके, त्यामुळे त्याची प्राइस जास्त आहे मिनारमुळे. तर बघा ही एक वेगळी साडी आपल्याला पाहायला मिळाली, खूपच छान आणि काठ पण खूप छान आहे, म्हणजे घातल्यानंतर खूप सुंदर दिसेल. तर ज्यांना कमी रेंजच्या पाहिजे त्या पण आपल्याला आहे, दोन हजारापासून त्यांच्याकडे स्टार्ट आहे. आता आपण स्पेशल बघतोय ब्लॅकचा सागर. आता ताईंनी आपल्याला खूप, आता संक्रांत येत आहे, आता पंधरा दिवसावरती आलेली आहे आणि सगळ्यांना ब्लॅक साडीचा ओढ लागलेला आहे. तर ताईंकडे स्पेशल ब्लॅकच्या सगळ्या प्रकारच्या साड्या बघा तुम्हाला दिसत आहे. तर बघा आता एक एक आपल्याला फटाफट नावं सांगतील आणि तुम्हाला यातून चॉईस करता येईल. बघा खूप सुंदर साड्या आहेत आणि सगळ्या प्रकारच्या, असं काही नाही फक्त काटापदराची आहे, तर पैठणीपासून. तर आता ताई आपल्याला एक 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 सांगतील, तर सांगा ताई तुम्ही.
स्टार्टिंग रेंज ब्लॅकमध्ये आपल्याकडे फाईव्ह हंड्रेडपासून आहे. प्लेन साडी येईल ही सिक्स हंड्रेडला पूर्ण प्लेन येणार.
पूर्ण प्लेन.
मग त्याच्यावरती तुम्ही कॉन्ट्रास्ट असं तर हां, कोणताही ब्लाऊज तुम्ही त्याच्यावरती घेता.
अच्छा, कोणताही ब्लाऊज का?
ही एक शिमरमध्ये ब्लॅक आहे, हे पण सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये.
Six hundred.
हँडलूममधली ही एक साडी आहे, ही बेंगॉल हँडलूम साडी आहे.
ओके,
त्याच्यावरती असं तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज स्टिच करू शकता.
ब्लाऊज मेन म्हणजे यांच्याकडे जे साड्या आहेत त्याच्यावरती तुम्ही ब्लाऊज पण देतात.
हे सेमी टसर साडी आहे सेवन हंड्रेडच्या रेंजमध्ये.
ही कॉटन मध्येच.
हां, कॉटनमध्ये येणार. हे लिननमध्ये आहे,
तर बघा ब्लॅकचा सागर कशामध्ये?
लिननमध्ये येते, लिननमध्ये चोवीसशेच्या रेंजमध्ये.
लिलन. ओके,
ह्याच्यामध्ये असे वेगवेगळे डिझाईन्स येतात
डिझाईन. ह्या कितीला बोलले तुम्ही? चोवीसशे.
चोवीसशेच्या रेंजमध्ये. हा पण एक सिल्कमध्ये बनारसीमध्ये येते, पिंक कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये येणार.
अच्छा, आणि ही दुसरी एक ब्लॅक.
हे गडवाल येईल, गडवालमध्ये ग्रीन कलरची बॉर्डर येणार आहे ह्याच्यामध्ये, गडवाल सिल्क.
वाव, सगळ्याच प्रकारचे आहेत आपल्याकडे.
हां, त्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी बघायला.
आणि ही एक
नंतर ही एक सिम्पल सिक्स सिक्स हंड एट हंड्रेडच्या रेंजमध्ये कॉपर बॉर्डरमध्ये.
कॉपरमध्ये.
हे एक बनारसीमध्ये
खरं पाहायला गेलं तर एवढ्या ब्लॅक साड्या खरंच एका ठिकाणी तुम्हाला भेटणार नाही. शॉपमध्ये गेल्यानंतर आपल्याला एखादी वर्कची किंवा एखादी काठाची भेटत असते. तर तुम्हाला ही किती तुम्ही पाचशे पासून एक सुरुवात सांगितली ना, तर बघा पाचशे पासून तर कमीत कमी कितीपर्यंत आहे काळी ब्लॅक साडीमध्ये?
पाचशेपासून सुरुवात आहे. ब्लॅक साडीमध्ये दहा हजारापर्यंत.
दहा हजारापर्यंत.
दहा हजारामध्ये तुम्हाला हे हँडलूममध्ये येईल.
ही कितीला आहे ही?
ही चार हजार सहाशे.
ही चार हजारला,
बनारसीमध्ये चार हजार सहाशे, त्याला ब्रॉकेटचं नऊ हजार पाचशे.
नऊ हजार पाचशे. तर हँडलूममध्ये बघा,
हँडमेड आहे.
हँडमेड साडी ब्लॅकमध्ये.
त्याच्यानंतर ही एक पाच हजारच्या रेंजमध्ये ब्लॅक विथ चेक्सवाली बॉर्डर आहे.
वा, म्हणजे तुम्हाला कलरची पण भेटेल आणि ब्लॅकमध्ये.
सॉफ्ट सिल्क, हां सॉफ्ट सिल्क आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये पाच हजारच्या रेंजमध्ये.
आणि पॉलिश म्हणजे कापड कोणतं येईल? सॉफ्ट सिल्कमध्ये पाच हजार. तुम्ही असंही घ्या किंवा संक्रांत येते संक्रांतीसाठी पण घ्या, पण स्पेशल आता पंधरा दिवसावर आलेली तर बघा तुम्हाला एवढ्या साड्या एका शॉपमध्ये खरंच नाही भेटणार.
हे
आणि ज्यांना ज्या रेंजमध्ये पाहिजे त्या रेंजमध्ये आहे.
ऑर्गेन्झा, ऑर्गेन्झा मटेरियल, पार्टीवेअर, हे तुम्ही कुठे रिसेप्शनसाठी पण वापरू शकता.
अच्छा, ही ऑर्गेन्झामध्ये पार्टीवेअर पण आहे, रात्रीच्या फंक्शन. हे कितीला?
हे दोन हजार.
आणि याच्यावरती तुम्ही असंही मॅच असं ब्लाऊज घेऊ शकता.
सिल्वर कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालू शकता.
अच्छा,
घातल्यानंतर ही पण छान दिसते गोल्डन हेवी ब्लाऊजवरती.
हे सगळे हँडवर्कच आहे.
हे मटेरियल चिनॉन आहे, त्याच्यावरती गोल्डन सिक्वेन्सची बुट्टी आहे, त्याला तुम्ही असे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण वेअर करू शकता.
चिनॉन, हां हां हो, आता तर सगळ्या साड्यांवरती चालतच. कितीला?
Five hundred.
Five hundred.
Jute material आहे, हे डायेबल जूट आहे, म्हणजे तुम्ही हे आत्ता वेअर करू शकता, त्याच्यानंतर दोन तीन वर्षांनी कंटाळा आला तर आपण ह्याला डाय करू शकतो पाहिजे तो कलर.
अच्छा, ज्यूट. अच्छा, ओके.
त्याच्यावरती असे कॉन्ट्रास्ट ब्लाउजेस तुम्ही वेअर करू शकता.
म्हणजे हा मधला कलर
हा मधला कलर चेंज होतो जो जो आवडेल तो.
चेंज होतो. ओके.
बाकी जरी ॲज it is राहते त्याच्यावरती.
आणि त्यावरती ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये.
कॉन्ट्रास्ट तुम ह्याच्यावरती असं आहे की कोणत्याही कलरचा ब्लाऊज जातो, बॉटल ग्रीन घ्या, डार्क, कोणताही सूट होतो, डार्कच हां, रेड, बॉटल ग्रीन, ह्याच्यावरती सगळ्या प्रकारचे ब्लाउजेस सूट होतात.
कोणते घ्या, लाईट घ्या, डार्क घ्या, आणि शक्यतो लाईट आहे तर डार्कच खूप छान दिसेल. तर हे तुम्ही यातलं कट करून देतात ब्लाऊज.
मी कधी कसं पण घालू
तर आता हे नवीन बघा तुम्ही, आपण काठाला ब्लाऊज असतं तर आता इथं तुम्ही मिसमॅचमध्ये अलग अलग घेऊ शकता.
मिसमॅचमध्ये घेतात. आणि हे ब्लाउजेस ॲटलिस्ट आपल्या घरच्या दोन तीन साड्यांवरती पण जातात, त्याच्यामुळे त्यांचं काय असतं असतंच हां होतात.
ओके, हा थोडाफार कलर असतोच तर मॅच होऊन जातं. तर हे कसे दिली ही साडी?
ही साडी बावीसशेच्या रेंजमध्ये.
बावीसशेच्या.
हे जूट मटेरियल आहे. ह्या जूट मटेरियलमध्येच अजून एक व्हरायटी येते. हे याच्यामध्ये पण दहा ते बारा कलर येतात, ह्याच्यावरती वर्क येतं.
म्हणजे हे ब्लाऊजचं आहे आणि ही साडी.
हां, हे ब्लाऊजचं कापड आहे आणि ही साडी
तर असं तुम्ही याला मॅच हे घेऊ शकतात किंवा याला मॅच कॉन्ट्रास्ट आणि हे डिझाईन.
कॉन्ट्रास्टमध्ये.
तर हे हे कसं मीटर दिलं पण?
वेगवेगळे ब्लाउजेस आपल्याकडे शंभर रुपये मीटरपासून स्टार्ट आहेत.
सुरुवात आहे.
हां, हे चारशे चारशे रुपये मीटरवाले ब्लाउजेस आहे.
आणि ही साडी बावीसशेची साडी भरपूर वेगळी वाटते मला, कारण आपण ऑर्गेन्झा भरपूर पाहिलेले आहेत.
बावीसशेची साडी येते. हां, त्याला कटवर्क आहे,
ही पण हा आणि कटवर्क डिझाईन आहे. याला पण तुम्ही असं ब्लाऊज कोणताही घेऊ शकतात, खूप सुंदर दिसेल.
छोटी नाजूक डिझाईन. हां, त्याच्यावरती हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असेल.
किंवा दुसरं आवडत असेल तर ब्ल्यू मध्ये dark blue, navy blue ते पण छान दिसेल.
Dark blue, navy blue, red.
तर यांच्याकडे बघा आपल्याला हे नवीन पॅटर्न बघायला भेटलेलं आहे मिसमॅचचं, की तुम्ही इथं आल्यावरती अशा साड्या घ्या आणि याच्यावरती वेगळं ब्लाऊज घ्या.
ऑर्गेन्झामध्ये ही एक व्हरायटी.
तर बघा आता हे असं ब्लाऊज पार्टीसाठी
त्याच्यावरती असं पार्टी वेअर ब्लाऊज. ही अठराशेला आहे आणि ब्लाऊज चारशे रुपये मीटरचं आहे.
अठराशे उपाड असेल. यात पण भरपूर प्रकारचे ब्लाऊज होतील, येलो, पिंक, रेड, ठीक आहे,
हां, हो, ह्याच्यावरती तुम्ही रेड वगैरे. हे साड्यांचा तुम्हाला जरी कंटाळा आला तरी तुम्ही ह्याच्या नंतर वन पीस, लेहंगा, ड्रेस काही पण स्टिच करू शकतात, कारण का तुम्हाला पूर्ण साडीला वर्क कंटिन्यू मिळते, त्यामुळे त्याचा पूर्ण वापर तुम्ही करू शकता.
काही शिवू शकतो, त्यामुळे ते आपण यूज करू शकतो.
हां, हे प्लेन साडी आहेत, ह्याच्यामध्ये आपल्याकडे दहा ते बारा कलर अवेलेबल असतात नेहमी. सहाशे रुपयाला ही साडी येते आणि मग त्याच्यावरती तुम्ही मिसमॅचमध्ये ब्लाऊज प्रिंटेड असे कॅरी करू शकता.
कितीलाही प्रिंटेड, अच्छा, जे तुम्हाला मॅच आवडेल किंवा आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो,
हां, आवडीनुसार आपण घेऊ शकतो. माझ्याकडे हे असे मल्टी कलरचे भरपूर प्रकारचे ब्लाउजेस आहेत.
किंवा कोणत्या पण याच्यावरती तुम्हाला दुसऱ्या घरच्या साडींवरती पण मॅच होऊ शकतं.
तुम्हाला हां, घरच्या साड्यांवरती पण तुम्ही
ती कशी सांगितली तुम्ही ही?
सहाशेला साडी येते.
सहाशेला.
ब्लाऊज तुम्ही घ्याल तसे दोनशे तीनशेपासून. हे तीनशे रुपये मीटरवाले ब्लाउजेस आहेत.
अच्छा, तर बघा आपल्याला ही पॅटर्न एक नवीनच मिळालेली आहे. तुम्ही कोणत्याही साडीवरती अशा प्रकारचे ब्लाऊज यांच्याकडे भरपूर कलरचे आहेत, तर ते तुम्ही इथं येऊनच तुम्हाला भेटतील. आपल्याला हे अजून कुठंच भेटलेले नाही पाहायला. खूप छान.
किंवा तुमच्या घरच्या जे जुन्या साड्या आहेत त्यांचे ब्लाउजेस खराब झाले असतील तर तुम्ही त्या साड्या घेऊन येऊन आपण मिसमॅच तुम्हाला करून देऊ शकतो.
आणि इथं सगळं हे तुम्हाला जेवढं दिसतंय हे सगळे तुम्हाला भेटेल आल्यावरती आवडीचे.
ही बारा हजारच्या रेंजमध्ये, ह्याच्यामध्ये आठ हजारापासून स्टार्ट होते.
नल्ली सिल्क हे नाव पण आपल्याला नवीनच पाहायला मिळालेलं आहे आणि ही आहे बारा हजाराच्या आसपास.
सॉफ्ट सिल्क, हां, बाजार.
ही त्यातलीच आहे का?
हां, ही पण त्यातलीच आहे, साडेआठ हजारापर्यंत येते. ते पर्सेस आहेत. ह्याचा जो पॅच आहे हा हँडमेड आहे.
ओके.
हां, ह्याच्यामध्ये सेमी पै पैठणीचे पर्सेस पण अवेलेबल मार्केटमध्ये आहेत, पण हे प्युअरमध्ये येणार. ह्याच्यामध्ये किती पण मोठा मोबाईल तुमचा राहू शकतो, साईज भरपूर मोठी आहे.
अच्छा, चेन पण आहे. ते तुम्ही तुमच्या इथं ठेवतात विक्रीला.
हो हो, आपल्याकडे असतं हे विक्रीसाठी.
तर बघा पर्स पण आहे, ब्लाऊज पण तुम्हाला जे लागतील ते आहे आणि अजून तुमच्याकडे ड्रेस पण आहे, ड्रेस मटेरियल पण आहे.
हो, ड्रेस मटेरियल पण आहे. ड्रेस मटेरियलची रेंज पाचशेपासून स्टार्ट आहे ते पाच हजारापर्यंत सगळी व्हरायटी आहे आपल्याला.
ओके, इथं आल्यावर तुम्हाला ड्रेस, ब्लाऊज, साडी आणि आता स्पेशल येत आहे आपलं संक्रांतीसाठी स्पेशल ब्लॅक साड्या किंवा इतर कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही घेऊ शकता.
हम्म.
तर ह्या शॉपला तुम्ही व्हिजिट द्या आणि यांनी जो आपल्याला ॲड्रेस सांगितलेला आहे तो आपण स्क्रीनवरती देऊ, त्यांचा नंबर देऊ आणि एकदम सोपं आहे. तुम्ही एम टी एन एलच्या ऑफिसच्या ठिकाणी आले तर त्याच्या समोर आहे, आल्यावर तुम्हाला दिसेलच यांच्या शॉपच्या नावानुसार.
अच्छा, अपोजिट.
तर नक्की या, व्हिजिट द्या आणि संक्रांतीपर्यंत लवकर या, तुम्हाला ब्लॅक साड्या संपतील त्याच्या आधी येऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.